जर तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर येत्या 26 जानेवारीला तुमच्या बँक खात्यामध्ये थेट 2000 रुपये जमा होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मोठ्या योजनेची घोषणा केली असून याचा लाभ महाराष्ट्रातील लाखो कुटुंबियांना मिळणार आहे. हा पैसा नेमका कशासाठी मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी काल पार पडलेल्या बैठकीमध्ये मोठी घोषणा केली असून पिवळं व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी ही योजना चालू करत असल्याचं सांगितलंय. या योजनेअंतर्गत 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. परंतु हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत असताना तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असणं अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. नागरिकांनो, गेल्या काही दिवसापासून महागाई गगनाला भिडल्याची पाहता केंद्र सरकारने आगामी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रेशन कार्ड धारकांसाठी विशेष असं आर्थिक मदतीचा हात पुढे केला आहे. अन्नदाता सुखी भव या योजनेअंतर्गत सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या कुटुंबांचं उत्पन्न मर्यादित आहे आणि जे पिवळं व केसरी रेशन कार्डच्या माध्यमातून धान्य घेतात त्यांना आता रोख रक्कम दिली जाणार आहे. नागरिकांनो, जर तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असेल तर लक्षपूर्वक पहा की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या घोषणेमध्ये कोणते नागरिक पात्र ठरणार आहेत आणि ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये मिळवण्यासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुमचं उत्पन्न सरकारने नमूद केलेल्या अटीमध्ये बसत असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आपण पाहणारच आहोत की मोदी साहेबांनी किती उत्पन्न सांगितलंय, कोणत्या अटी लावलेल्या आहेत. 2000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे हे पहा. नागरिकांनो, ही अत्यंत सोपी गोष्ट आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फक्त 2च मिनिटाचं काम करावं लागणार आहे. जर तुम्हाला 2000 रुपये हवे असतील तर लक्षपूर्वक पहा की नरेंद्र मोदी साहेबांनी कोणती घोषणा केली आहे. नागरिकांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे पिवळं व केसरी रेशन कार्ड वापरतात ते कमी उत्पन्न असलेले नागरिकच असतात, परंतु ज्यांचं उत्पन्न जास्त असतं त्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड असतं. परंतु पिवळं व केसरी रेशन कार्ड धारकांची देखील एक वर्गवारी आता सरकार करणार आहे. यामध्ये सामान्य नागरिक आणि गोरगरीब नागरिक अशा दोन विभागण्या सरकार करणार आहे. जे नागरिक सरकारने लावलेल्या अटींमध्ये बसत असतील त्यांचं यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात येईल. त्यानंतर त्याच नागरिकांना 2000 रुपयाची रक्कम ही मिळवता येणार आहे. त्यामुळे सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या पात्रता आणि अटी लावण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतरच आपण या योजनेचा लाभ कसा घ्यायचा हे देखील पाहणार आहोत. सरकारने ही योजना राबवली आहे ती अन्नदाता सुखी भव असं नावाने राबवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला पिवळं व केसरी रेशन कार्डवरती जसं दर महिन्याला गहू आणि तांदूळ दिलं जातं, अगदी त्याचप्रमाणे अन्नदाता सुखी भव योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. 2000 रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत असताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा होणार आहे.
म्हणजेच तुमच्या बँक खात्यामध्ये जसे सरकारी योजनांचे पैसे जमा होतात, अगदी त्याचप्रमाणे हे पैसे जमा होतील. त्यामुळे नागरिकांनो, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेणार असाल तर तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही या अगोदर देखील पिवळं व केसरी रेशन कार्डवरून गहू आणि तांदूळचा लाभ घेत असाल तर तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असेलच. परंतु आता जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत ते तुम्हाला रेशन दुकानामध्ये मिळणार नाही, तर ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मग हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत असताना तुमचं बँक खातं हे तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा 2000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत तेव्हा तुमच्या मोबाईलवरती अन्नदाता सुखी भव या योजनेअंतर्गत पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे नागरिकांनो, जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा तुमचं बँक खातं लिंक असणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजना अथवा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होण्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे नागरिकांनो, जर तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असेल तर लक्षपूर्वक पहा की कोणते नागरिक यासाठी पात्र ठरणार आहेत आणि हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. अन्नदाता सुखी भव या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट ही आहे की तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असायला हवं. कारण सर्वात पहिल्यांदा जेव्हा मोदी साहेबांनी घोषणा केली तेव्हा पिवळं व केसरी रेशन कार्ड धारकांसाठीच ही योजना चालू करत असल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे ते नागरिक यासाठी अपात्र ठरणार आहेत. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे जे पिवळं व केसरी रेशन कार्ड आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं अत्यंत अनिवार्य आहे. त्याचबरोबर तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असायला हवं. लाडकी बहीण योजनेचा हप्ता असू दे किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असू दे, तो जसा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होतो, अगदी त्याच प्रकारे हे पैसे देखील डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर तुम्हाला 2000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की आता ही जी योजना आम्ही चालू करत आहोत ती फक्त गोरगरीब जनतेसाठी चालू करत आहोत. आंतरराष्ट्रीय स्तरावर चाललेल्या अनेक घटनांमुळे अनेक गोष्टींचे दर हे भयानक वाढले. जर पेट्रोल आणि डिझेलचे दर बघायला गेले तर त्यामध्ये तर भयानक वाढ झाली आणि सोनं खरेदी करणं तर पूर्ण अशक्य झालं आहे. अशी महागाई वाढत असताना ज्या काही दैनंदिन गरजा आहेत त्या भागवण्यासाठी नागरिकांकडे पैसे असावेत यासाठी आम्ही योजना चालू करत आहोत. अन्नधान्य तर नागरिकांना रेशन कार्डवरती दिलंच जातं, पिवळं व केसरी रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदूळ दिलं जातं, परंतु रोख रक्कम नागरिकांच्या खिशामध्ये असावी यासाठी गोरगरीब जनतेसाठी अन्नदाता सुखी भव ही योजना आम्ही चालू करत आहोत. परंतु यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की 26 जानेवारीला हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे हे जाणून घ्या.
जर तुम्ही 26 जानेवारीच्या अगोदर हे 2 मिनिटाचं काम केलं नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे लक्षपूर्वक पहा की ही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे का ऑफलाईन अर्ज भरावा लागणार आहे हे देखील पहा. तर सर्वात पहिल्यांदा नागरिकांनो, तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र आहे का हे एकदा चेक करा. म्हणजेच तुम्हाला जर 2000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे खालील कागदपत्र असणं महत्त्वाचे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची अशी 5 कागदपत्र असणार आहेत, जे म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे ते पिवळं व केसरी रेशन कार्ड हे मूळ कागदपत्र असणार आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा आधार कार्ड. जर तुमच्या कुटुंबामध्ये 4 व्यक्ती राहत असतील तर चारही व्यक्तींचा आधार कार्ड यामध्ये लागेल. योजनेचा लाभ तरच तुम्हाला घेता येणार आहे. त्याचबरोबर बँक पासबुक, म्हणजेच तुमच्या कोणत्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हावेत असं तुम्हाला वाटत असेल त्या बँक खात्याचा पासबुक. त्याचबरोबर तुमचा चालू नंबर, म्हणजे तुमचा मोबाईल नंबरवरती पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे तो मोबाईल नंबर, आणि सर्वात शेवटचं म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच तुमचं उत्पन्न किती आहे हे देखील सरकारकडून तपासलं जाणार आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला मागवला जाणार आहे, कारण जे पिवळं व केसरी रेशन कार्डवरती अन्नदाता सुखी भव या योजनेचा लाभ घेणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची अट सरकारने लावलेली आहे, ती म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 पेक्षा कमी असावं. अशाच नागरिकांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. नागरिकांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण जर तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला 2000 रुपयाचा लाभ मिळणार आहे, परंतु तुमचं उत्पन्न हे जर या रकमेपेक्षा कमी असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून 2000 रुपयाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनो, जर तुमचं उत्पन्न या रकमेपेक्षा कमी असेल तर यापुढे तुम्हाला कोणतं काम करायचं आहे हे जाणून घ्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे ती म्हणजे eKYC. ज्या रेशन दुकानामध्ये तुम्हाला रेशन मिळतं तिथे तुम्ही बायोमेट्रिक प्रोसेस याआधी कंप्लीट केली असेल, म्हणजेच तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक केलं असेल तर रेशन दुकानामध्ये केलेली प्रोसेस तुम्हाला आता पैसे घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. सर्व नागरिकांना 26 जानेवारीला बँक खात्यामध्ये पैसे येण्यामध्ये कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. म्हणजेच आता रेशन कार्डवरती पैसे मिळत असताना तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल तर पैसे जमा होताना तांत्रिक अडचण निर्माण होणार नाही. कारण तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या रेशन दुकानामध्ये जर तुम्ही eKYC process complete केली नसेल तर ती प्रोसेस कंप्लीट करून घ्या, कारण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारने आता तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी लिंक असलं पाहिजे. जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन व्यवस्थितपणे गहू आणि तांदूळ घेत असाल तर तुमचं रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असणारच आहे. त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच मिळू शकतो आणि तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होऊ शकते. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी नागरिकांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे सोडणार असल्याचा निर्णय घेतला.
त्यामुळे तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे प्रजासत्ताक दिनादिवशी जमा होऊ शकतात. परंतु